ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण एम एम आर क्षेत्रातील मूलभूत गरजांसह दैनंदिन जीवनात भेडसावणारी वाहतूक कोंडी, कचरा आणि पाणीपुरवठ्याच्या समस्यांवरील कृतीशील आराखड्याचं सविस्तर विवेचन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणेकरांना आश्वस्त केले. राजकारणविषयक कमी पण पर्यावरणपूरक विकासाचं विजन मांडून मुख्यमंत्री फडणवीस यांनी भविष्यातील शहराची रूपरेषा आकडेवारीसह उलगडली आहे. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी विशेष चर्चासत्र ठाण्याच्या रामगणेश गडकरी रंगायतन इथे पार पडलं. ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळेला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, प्रदेश सचिव माधवी देसाई, भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप लेले इत्यादींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान देवाभाऊंच्या या विशेष चर्चासत्राच्या चोवीस ठिकाणी केलेल्या लाईव्ह प्रक्षेपणाला ठाणेकरांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ठाणेकरांच्या मनातील प्रश्न, शहराचा विकास आणि सर्वांगीण प्रगतीवर थेट संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाणे तसंच एम एम आर क्षेत्रातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्या पाच वर्षातील मेट्रो संकल्पपूर्तीचा तर दोन हजार तीसपर्यंत सर्व मेट्रो ठाण्याशी कनेक्ट करण्याचा मनोदय व्यक्त केला. कोस्टल रोडचीही कनेक्टिव्हिटी रिंग करून सर्व वाहतूक भविष्यात शहराबाहेर नेऊन कोंडी कमी करणार असल्याचं स्पष्ट करताना शेवटच्या व्यक्तीपर्यंत कनेक्टिव्हिटीचं नियोजन केलं असल्याचं सांगितलं. घनकचऱ्याच्या आणि डम्पिंगच्या समस्येवर त्यांनी भविष्यातील उपाय सांगताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजननुसार पुढच्या तीन चार वर्षात सर्व डम्पिंग बंद करून बायोमायनिंग बायोमायनिंग प्रकल्प सुरू करणार असल्याचं सांगितलं. एम एम आर क्षेत्राचा ग्रोथ हब असा विकास, घोडबंदर रोडची समस्या सुटण्यासाठी दोनशे नॉटिकल माइल्सचा विचार करून कोलशेत दिवा इथे पाच जेट्टी उभारणार तसंच वॉटर टॅक्सी सुरू करणार असल्याचं सांगून ठाण्यात इन्क्युबेशन सेंटरबाबतचं नियोजनही फडणवीस यांनी सविस्तरपणे मांडले.